श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस, आषाढ कृष्ण त्रयोदशी. सूर्याचा अश्लेषा नक्षत्रामध्ये प्रवेश आहे. त्याचं वाहन गाढव आहे. चंद्राचं भ्रमण मिथुन राशीच्या आर्द्रा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझे योगेश मुळे हे युट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. विरोधकांच्या कारवाया आज वाढण्याची शक्यता आहे. आजचा दिवस हा सावधपणे व्यतीत करावा. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. भावंडांशी आणि नातेवाईकांशी मतभेद टाळावेत. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आजचा दिवस हा तुमची भाग्यवृद्धी करणारा देखील आहे. त्यामुळे आज महत्वाच्या प्रलंबित कामांचा पाठपुरावा करावा. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्वपूर्ण निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी चर्चा, सल्लामसलत करणं आवश्यक आहे. आजचा दिवस हा संमिश्र लाभ देणार आहे. त्यामुळे प्रसंग परिस्थिती ओळखून वागावं. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आज तुम्हाला नवीन योजना राबवता येतील. व्यवसाय कामानिमित्त आज प्रवास घडण्याची शक्यता आहे. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरू शकतं. व्यवसायाची विस्कटलेली घडी पुन्हा बसवण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. नवीन योजना राबवण्याकडे तुमचा कल राहील. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार प्राप्त होण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. व्यवसाय कामानिमित्त आज तुमचे प्रवास घडण्याची शक्यता आहे. प्रियजनांच्या सहवासामध्ये दिवस आनंदी जाईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. नोकरदार मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. आजचं ग्रहमान हे संमिश्र लाभ देणार आहे, त्यामुळे प्रसंग परिस्थिती ओळखून वागावं. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक आणि कौटुंबिक समस्या तुम्हाला सोडवता येतील. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी आज तुम्ही सोडवू शकाल. महत्वाचे व्यावसायिक निर्णय आज तुम्ही घ्यावेत. व्यवसाय वृद्धीच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. त्याचबरोबर आज कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल. नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. आजचा दिवस हा तुमच्या भविष्याशी निगडीत मोठे निर्णय घेण्याचा आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. व्यवसायामध्ये आज अडीअडचणी वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे प्रसंग परिस्थिती ओळखून वागावं. आज आर्थिक निर्णय सावधपणे घ्यावेत. कुठल्याही प्रलोभनांना आज तुम्ही बळी पडू नये. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. महत्वाकांक्षी योजना राबवण्यासाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. महत्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजनांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये वाढ होण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.